आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. तुकोबा रायांच्या पालखीचा विसावा खंडित केल्याने उरूळी कांचन ग्रामस्थांनी अडवला पालखी रथ. पंचवीस गावातील लाखो भक्तांच्या भावनाशी खेळ, परंपरेने चालत आलेल्या पालखी मार्गात बदल केल्याने उरूळी कांचन ग्रामस्थांकडून तीव्र निषेध. कदमवाक वस्ती, तालुका हवेली येथील मुक्कामानंतर जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळा बुधवार दिनांक तीन रोजी दुपारी सव्वा एकच्या सुमारास उरूळी कांचन येथील एलाईट चौकात आल्यावर पालखी सोहळा विश्वस्तांनी यावर्षी मार्गात बदल केल्याने ग्रामस्थांनी पालखी सोहळा रथ बैलगाडा अडवला. यावेळी ग्रामस्थांनी घोषणा देत निषेध व्यक्त केला. परिणामी ग्रामस्थांचे पोलीस प्रशासन व विश्वस्तांशी वाद झाले. विश्वस्तांनी पालखी रथ गावात नेण्यास विरोध करत रथ थांबवून नगारा बैलगाड्याचे बैल सोडले. या वादानंतर पोलिसांनी पालखी सोहळा एलाईट चौकातून पुढे मार्गस्थ केला. पालखी विश्वस्तांनी पालखी सोहळा विसावा उरूळी कांचन इथं न घेता अयोध्यानगर इथं दीड तासानंतर पालखी सोहळा यवतच्या दिशेने मार्गस्थ झाला. वर्षानुवर्ष चालत असलेल्या परंपरेप्रमाणे जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळा उरूळी कांचन गावात प्रवेश करताना आश्रम रोड मार्गी तळवाडी चौकातून गावाला प्रदक्षिणा घालून भैरवनाथ मंदिरात आरती घेऊन पुढे उरूळी कांचन येथील महात्मा गांधी विद्यालयातील प्रांगणात दोन तासाच्या विसाव्यासाठी थांबतो. नंतर यवतला मार्गस्थ होतो. मात्र यावर्षी विश्वस्तांनी केलेल्या बदलामुळे तासन तास रांगत उभे राहून दर्शनासाठी व्याकुळ झालेल्या लाखो वैष्णव भक्तांना निराशेला सामोरं जावं लागलं. दरम्यान जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळा उरूळी कांचन इथं बुधवार दिनांक दोन रोजी दोन तासाच्या विसाव्यासाठी थांबण्यात येणार असल्याने महात्मा गांधी विद्यालयातील प्रांगणात वारकऱ्यांसाठी मंडप उभारण्यात आला होता. ग्रामपंचायत प्रशासनाच्या माध्यमातून विद्यालयाच्या प्रांगणात हिरकणी कक्ष, महाप्रसाद, पिण्याच्या पाण्याची सोय, प्रसाधनगृह आदी सुविधा उपलब्ध करण्यात आल्या होत्या. उरूळी कांचन मधील पदाधिकारी व ग्रामस्थ यांनी संत तुकाराम महाराज सोहळा प्रमुख विश्वस्तांबद्दल प्रचंड नाराजी व्यक्त केली. पन्नास ते साठ वर्षापासून चालत आलेली परंपरा मोडीत काढली असून आमच्यासारख्या भक्तांच्या भावनेशी खेळ केलाय, हे चुकीचं घडलंय, असे भक्त संदीप शेलार यांनी सांगितलंय.